एस टी दरवाढीमुळे प्रवाशांसोबत विरोधक संतप्त झाले आहेत. एस टी महामंडळ फायद्यात असल्याचा दावा करताना भाडेवाढ कसली करता असा सवाल करीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव इथे रास्ता रोको केला.
एस टी नफ्यात असल्याचे त्यावेळेस सांगितले होते, पण एस टी नफ्यात असताना सुद्धा या सरकारने ही पंधरा टक्के दरवाढ केलेली आहे, ज्याचा फटका सर्वसामान्य जनतेला बसणार आहे. एकीकडे पंधराशे रुपये द्यायचे आणि दुसरीकडे हे पैसे अशा प्रकारे भाडेवाढ करून काढून घ्यायचे, असा या सरकारचा, या जुलमी सरकारचा हा प्लॅन आमच्या लक्षात आलेला आहे. त्यामुळे माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की बुवा दरवाढ रद्द करण्यासाठी पूर्ण maharashtra maharashtra पेटून उठवा, म्हणून या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन के चक्काजाम आंदोलन केलेलं आहे आणि दरवाढ क ही रद्द झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.